खुल्लम खुल्ला प्यार करेंगे हम दोनो, इस दुनिया में नहीं डरेंगे हम दोनो हे गाणं जितकं गाजलं तितकंच या गाण्याच्या साजेसं असं प्रेम करणं हे या जोडप्याला चांगलंच अंगलट आलंय. कारण भर रस्त्यात बाईकवरून जाताना एक जोडपं रोमांस करताना कॅमेऱ्यात कैद झालंय. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी दखल घेऊन जोडप्यावर कारवाई केली आहे. झारखंडमधील कटनी गुमला राष्ट्रीय महामार्गावर एक प्रेमी जोडपं रोमांस स्टंट करताना दिसून आलं. विशेष म्हणजे कुनकुरी पोलीस अधीक्षकांनीच स्वतःच्या मोबाईलमध्ये हा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद केलाय.
कुनकुरी से जशपुर आते समय हमने देखा कि ये प्रेमी युगल खतरनाक तरीके से स्टंट कर रहे थे. हम लोगों ने आगे जाकर इसे रोका. रोकने के बाद इससे पूछताछ किया. पूछताछ करने पता चला कि ये सिमडेगा से बयाली घूमने के लिए आया हुआ था और इस तरह के स्टंट कर रहा था. इसके खिलाफ मोटर व्हीकल एक्ट की कार्रवाई की जा रही है. साथ ही सभी जशपुर के सभी निवासियों को ये मैसेज दिया जा रहा है कि अपने बच्चों को इस तरीके से स्टंट करने से रोकें और बच्चों को भी ये मैसेज दिया जा रहा है कि अगर इस तरह के स्टंट करेंगे तो पुलिस सख्त कार्रवाई करेगी.
प्रेमासाठी काय पण म्हणत सध्याची तरुणाई अनेक स्टंट करताना दिसून येते. कधी फेसबुक लाईव्हमधून हे प्रेम व्यक्त होतं तर कधी धोकादायक सेल्फी पॉईंटवरून सेल्फी काढून आपला हक्क बजावला जातो. सध्या बाईकवरच रोमांस करून वेगळा स्टंट करण्याचा नवा फंडा सोशल मीडियातून समोर येतोय. यात आता कटनी गुमला राष्ट्रीय महामार्गावरील अशीच प्रेमीयुगलाच्या रोमांस अन स्टंटची घटना समोर आली आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.